हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला आम्ही krushikanyatours बरोबर एक वन डेच्या ट्रिपसाठी गेलो होतो, तर त्या संबंधितच आज व्हिडिओ असणार आहे. आणि मी काही म्हणजे खूप असं शूट केलेलं नाही, थोडं थोडं शूट केलं होतं, कारण सगळ्या मैत्रिणींसोबत गेलो होतो, त्याच्यामुळे ट्रिप एन्जॉय करायची होती, त्यामुळे मी एवढं काही शूट नाही केलं, थोडं थोडंच केलं होतं. तर त्याचेच म्हणजे छोटे छोटे क्लिपच मी शूट केल्या होत्या, तर त्याच क्लिप दाखवते मी तुम्हाला. तर आम्ही krushikanyatours बरोबर वन डेच्या ट्रिपसाठी गेलो होतो. तर कुठं कुठं गेलो होतो ते पण तुम्हाला सांगते. तर भुलेश्वर मंदिर आहे महादेवाचं, खेडच्या पुढं, I think खेडच्या पुढंच आहे, तर तिथं एक गेलो होतो आम्ही. आणि त्याच्यानंतर swaminarayntempal मध्ये एक जायचं होतं, पण काय झालं ना, बारा वाजता मंदिर ते बंद होतं बहुतेक आणि आम्हाला माहीत नव्हतं. तर आम्ही बारा म्हणजे एक एक दीडच्या दरम्यान तिथं पोचलो असेल, कारण मधी भुलेश्वर मंदिराचं दर्शन झाल्याच्यानंतर नाश्त्यासाठी थांबलो होतो, त्यामुळे आम्हाला पुढं जायला उशीर झाला. आणि हे आहे ना भुलेश्वराचं मंदिर आहे, तर खूप छान मंदिर आहे. बाहेर एकदम मोठी अशी घंटा लावलेली आहे आणि आत आहे ना म्हणजे आत गुहेमध्ये कसं वर असतं मंदिर, गुहेत असं म्हणजे खालून वर जावं लागतं, तसं हे मंदिर आहे. तर इथं मोठे असे नंदी आहेत, खूप सुंदर नंदी आहे मोठे, आणि त्यांना मस्त म्हणजे असा हार वगैरे घातलेला आहे, त्याच्यामुळे ते आणखीनच भारी दिसतं. आणि मंदिरातल्या आतमध्ये गेलं ना तर तिथं शूट करून देत नव्हते, तर मी थोडंसं एक फोटो काढला होता महादेवाचा, तर तोच मी तुमच्यासोबत शेअर केला. आणि नंतर इथलं दर्शन झाल्याच्या नंतर परत आम्ही म्हणजे निघालो पुढं. आणि जाता जाताच मध्ये एका ठिकाणी आहे ना नाश्ता केला, तर नाश्त्यामध्ये ना मिसळपाव होती आणि खूप टेस्टी होती ती मिसळपाव. म्हणजे त्या हॉटेलचं नाव काय मी बघितलं नाही, पण खूप छान होती मिसळपाव. मी शूट लई केलंच नाही, कारण म म्हणजे एन्जॉय करायचं होतं, त्यामुळे लई व्हिडिओच्या याच्यात पडले नाही मी. तर छोट्या छोट्या क्लिप थोड्या थोड्या शूट केल्या आहे, तर त्याच मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आम्ही दोन दोन तीन तीन ड्रेस घेऊन गेलो होतो सोबत, कारण म्हटलं पुढं गेलं की चेंज करता येईल, आणि मोठी ट्रॅव्हल्स होती, त्यामुळे मग सगळं व्यवस्थित मॅनेज झालं. आणि आता इथे ना आम्ही एकविरा देवीला पोहोचले. तर एकविरा भुलेश्वर मंदिर, त्याच्यानंतर swaminarayntempal आणि आता एकविरा देवीला पोहोचले. तर स्वामीनारायण टेम्पलला काय गेलो नाही, म्हणजे गेलो होतो पण मंदिर बंद झालं होतं, तर गेटच्या आतमध्ये पण एंट्री करू देत नव्हते. त्यामुळे मग म्हटलं येताना येऊ, पण येताना पण खूप उशीर झाला होता, रात्रीचे दोन वाजले होते. त्यामुळे मग परत काय थांबलो नाही, कारण इथून आम्ही एकविरा देवीला गेलो ना तर तिथून आहे ना म्हणजे चार वाजता पोचलो असं ना आम्ही एकविरा देवीला. I think तीन साडेतीन किंवा हा तीन वाजता पोचलो असं ना आम्ही एकविरा देवीला. आणि हा व्हिडिओ आहे ना मी थोडा उशिरा टाकते, कारण तिथून आल्याच्यानंतर तर तुम्हाला तर माहिती आहे, थोडीशी दगदग झाली की तब्येत वगैरे खराब होती, तर तेच थोडंसं माझं झालं होतं. त्यामुळे मग मी काय लगेच व्हिडिओ एडिट नाही केला. आणि माझ्या आवाजावरून पण तुम्हाला कळत असेल थोडासा आवाज पण बसला आहे माझा, कारण आईस्क्रीम वगैरे कोण वगैरे खाल्लं होतं आम्ही त्यामुळे. आणि मग इथं इथे तर आम्ही एकविरा देवीला चाललो आहे वर रिक्षाने, म्हणजे खूप उंच आहे ना ती देवी, तर मग इथं रिक्षात चाललो होतो आम्ही बसून. आणि मग तेच बसल्या बसल्या मी ना साईडनी जो म्हणजे परिसर आहे साईडनी एकदम निसर्गरम्य मस्त असा हे वातावरण आहे इथलं एकविरा देवीचं. तर तेच मी तुमच्यासाठी शूट केलं होतं थोडं थोडं. तुम्हाला लक्षात येत असेल की मला थोडंसं दम लागल्या पण वाणी पण होतोय, कारण आहे ना माझा घसा आहे ना म्हणजे आता जरा बरं वाटतंय, पण तरी पण घसा थोडा पॅक झाला आहे त्यामुळे. तर हे बघा किती सुंदर आहे एकविरा देवीचं परिसर. तर इथंच आम्ही ना रिक्षातून उतरलो आणि आता वरती पायऱ्या चढत चाललो होतो देवीकडे. आणि भरपूर साऱ्या मैत्रिणी होतो आम्ही, म्हणजे काही जिथं आम्ही राहतो तिथल्या होत्या, काही पुढच्या गावच्या होत्या आणि त्याच्या पुढच्या गावच्या पण काही होत्या. तरी हा हे मोठे मोठे धबधबे येतं एकविरा देवीच्या पायथ्याशी. तर हा तर खूप मोठा धबधबा होता आणि खूप छान होता. तर इथं पण आम्ही भरपूर फोटो क्लिक केले. पण आहे ना एकविरा देवीला आहे ना सारखा पाऊस येतो, थोडंसं थोडा बंद झाला की पाऊस लगेच येतो. बघा किती मस्त, म्हणजे वरून आहे ना पायऱ्यावरून सुद्धा असं पाणी येतंय मस्त खाली.
तर आम्ही दोन दोन ड्रेस घेऊन गेलो होतो सोबत. आम्ही चेंज केले ड्रेस, कारण दोन दिवस फिरल्यासारखं वाटावं त्यामुळे त्यामुळे मस्त दोन दोन ड्रेसवर आम्ही एन्जॉय केला. आणि त्यामुळेच मी म्हणजे जास्त शूट करण्याच्या नादात पडले नाही, कारण मैत्रिणी होत्या सोबत, म्हटलं त्यांच्यासोबत एन्जॉय करता येईल, त्यामुळे मग जास्त शूटच्या नादात मी पडलेच नाही. तर वरून आहे ना पायऱ्यावरून असं पाणी येत होतं खाली आणि खूप छान वाटत होतं. आणि म्हणजे भरपूर लई नाही पायऱ्या, थोड्याशाच पायऱ्या एकविरा देवीला, आणि काही त्रास वगैरे नाही झाला पायऱ्या वगैरे चढायला, काहीच वाटलं नाही. पण तरी पण म्हणजे कोण वगैरे खाण्यात आल्यामुळं मे बी घसा बसला असेल. आणि थंडी पण होती ना, आणि पाऊस पण येत होता सारखा, आणि तिथं ओलं पण झालं होतं आम्ही त्याच्यामुळे. तर वर जातानाच मी थोड्या थोड्या क्लिप शूट केल्या. आणि देवीच्या तिथं पण म्हणजे काही देवीचा फोटो वगैरे काढून देत नव्हते. तर चला मग आता आम्ही वर जातो पटपट. आणि आम्हाला तिथून निघायला आहे ना सहा वाजले होते. आणि तुम्ही बघितलं असेल किती उंच मस्त धबधबा होता. तर आम्ही पायऱ्या वगैरे चढून इथं वर आलो आणि ते समोर दिसतंय तेच देवीचं मंदिर आहे. खूप छान आहे देवी आतमध्ये, पण देवीचा काय तिथं शूट करता नाही आलं आणि फोटो पण काढता नाही आला. फक्त जरा आतमध्ये जाताना तेवढा थोडासा व्हिडिओ काढला आहे मी. पण एकदा देवी पुढं गेलं की मग व्हिडिओ वगैरे काढू देत नाही आणि फोटो पण काढून देत नाही. नंतर मग बाहेर येतानाचा थोडासा मी शूट केला होता. आणि त्याच्यानंतर मग इथं खूप छान धबधबे ते होते, पाणी खूप छान पडत होतं खाली. तर मग नंतर आम्ही फोटो वगैरे काढले भरपूर. आणि काही जणी आल्या होत्या दर्शन करून आणि काही राहिल्या होत्या दर्शन करायच्या. त्यातच आम्ही पण होतो की आम्ही अजून दर्शन नव्हतं केलं. तर आता चला आपण आहे ना देवीचं दर्शन घेऊन येऊ. आणि सुरुवातीला मी काही फोटो ॲड केले, तर एक ग्रुप फोटो पण टाकला आहे. तर चला आता आम्ही ना दर्शन करायला जातो आतमध्ये. तरी इथं विचारत होतो आम्ही की कुठून जायचं आतमध्ये, तर ते म्हटले इथून नाही, पुढून पुढच्या साईडने रस्ता आहे. तर मग आम्ही तिकडून गेलो मग आतमध्ये. आणि इतकी खूप छान देवी आहे, असं बघूनच मनाला प्रसन्न वाटतं, इतकी सुंदर देवी आहे. आणि इथलं वातावरण आहे ना खूप छान आहे.
खूप छान म्हणजे मस्त असं वातावरण आहे इथलं. देवी पण किती मस्त आहे सगळं इथलं. तर इथून असं आतमध्ये जायचं होतं आणि इथून सरळ पुढं देवीकडे जात होता रस्ता. तर इथपर्यंतच मी शूट केलं आणि नंतर मग देवीच्या तिथं शूट करून देत नव्हते. तर मग आता हे ना बाहेर देवीचं दर्शन करून बाहेर आलो आम्ही आणि मग बाहेरच्या जाताना थोडंसं मी शूट केलं. तर किती छान वातावरण आहे आणि किती मनमोहक दृश्य आहे तिथली. तर चला मग आता दर्शन वगैरे झालं आहे आणि आम्ही चाललो आहे बाहेर. आता थोडेसे फोटो वगैरे काढू, नंतर मग जायचं आहे, म्हणजे पुढचा प्रवास लगेच करायचा आहे. तर फोटो वगैरे काढून झाले नंतर मग आमचे, आणि इथंच आम्हाला सहा वाजले होते. सहा वाजता आम्ही गाडीत बसलो आणि त्याच्यानंतर मग पुण्यात दहीहंडी असल्यामुळं खूप गर्दी होती, त्यामुळे आम्हाला गाडी खूप उशीर लागला तिथं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही अकरा साडे अकरा वाजता एका हॉटेलवर जेवायला थांबलो. गारवा हॉटेल होतं ते. आणि इथंच आम्ही फोटोचे थोडेसे फोटो पण क्लिक केले आणि त्याच्यानंतर मग जेवायला थांबलो. आणि काय झालं ना, नंतर मग मोबाईल पण स्विच ऑफ झाला, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे काही मला शूट करता आला नाही. तर इथं आम्ही मैत्रिणी मैत्रिणी फोटो काढत होतो. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर हा खाली येतानाचा व्हिडिओ आहे, म्हणजे जेव्हा आम्ही दर्शन देवीचं घेऊन आलो तर तिथून पुढचा हा व्हिडिओ आहे. आणि त्याच्यानंतर मग काय झालं, मला व्हिडिओ काय शूट करता नाही आला, मोबाईलची बॅटरी डाऊन झाल्यामुळे. चला तर मग पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.
तर krushikanya tours आणि ट्रॅव्हल्सचा जे ॲड्रे म्हणजे जी माहिती आहे ना ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर तुम्ही नक्की तिथे चेकआउट करा. आणि तुम्हाला जर जायचं असेल तर नंबर पण देईन, तुम्ही त्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. चला तर मग बाय.